सगळे सोयरेचा निर्णय करा म्हणत योगेश केदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत.
जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं आंदोलन मुंबई बघणार आहे आणि न्यूयॉर्कमध्ये बसलेले जे काही अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत ते सुद्धा बघणार आहेत की मराठा समाज काय असतो. इंग्लंडमधला त्या ब्रिटिशांचा राजासुद्धा बघल, किंग ऑफ ब्रिटन, ते सुद्धा बघतील, जगातले सगळे राज्यकर्ते बघतील की मराठा नावाचा एक कुणीतरी एक समाज आहे आणि तो भगव्याखाली एकवटतो. दोन कोटी समाज म्हणजे इतिहासात पूर्वी आजपर्यंत कधीच एवढा एकत्र आला नव्हता आणि मुंबईत तर आलाच नव्हता. या राज्याच्या सगळ्या व्यवस्था धराशाही होणार आहेत एवढं मात्र निश्चित आहे. आणि मराठा समाजाच्या भावनांशी कुणीही खेळू नये. जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अभूतपूर्व असा इतिहास घडणार आहे आणि तुम्ही आणि आम्ही हा इतिहास घडत असलेला पाहणार आहोत. म्हणून सर्व मराठा बांधव आणि या राज्यातल्या इतरही समाज बांधवांना माझी विनंती आहे की बाबा हो, मराठा समाजाचं हे आंदोलन हे आमच्या संविधानिक हक्क आणि अधिकारांच्यासाठीच आंदोलन आहे. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला अनुसरून आम्ही मराठे आरक्षण मागण्यासाठी यायला लागलोय. आजपर्यंत जरांगे पाटलांनी एकाही इतर समाजाच्या विरोधात एक वक्तव्य केलेलं नाही. ओबीसीतल्या स्वतः ओबीसी म्हणून घेणाऱ्या काही राजकारणी नेत्यांचा विरोध करणं म्हणजे त्या समाजाचा विरोध नाही. ओबीसी बांधवांना हा बारकावा लक्षात ठेवा. छगनराव भुजबळांना टीका करणं म्हणजे ओबीसी समाजावर टीका करणं असं अजिबात होऊ शकत नाही. आणि म्हणून ओबीसी समाज बांधवांनी या सगळ्यांचा डाव ओळखावा.
मराठा आंदोलनाचे एक प्रमुख शिलेदार योगेश केदार यांनी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज इथे प्रवेश केलेला आहे. मी योगेश केदार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राला विकासाची एक नवी उंची गाठून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न असणारे आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आज मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सुरुवातीलाच एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. उपभोग शून्य राजा ही संस्कृती आपल्या राष्ट्राची आहे.
आपल्या राष्ट्रामध्ये, भारतामध्ये उपभोग शून्य राजांना खूप महत्व आहे. इतिहासामध्ये त्यांची दखल खूप मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस ते दिवसातले सोळा तास, अठरा तास काम केलेलं आपण ऐकतोय, चर्चा ऐकलेली आपण, आणि देशाला एक दिशा देण्याचा प्रयत्न करायला लागले. तसंच या महाराष्ट्राला मी काल चोवीस म्हणजे तीन चार दिवसापासून ऐकतोय, चार दिवसात शिंदे साहेबांनी फार फार तर सगळे मिळून चार दिवसाचे मिळून सहा तास झोप घेतलेली असेल. परवा दिवशी पहाटे चार वाजता आम्ही शिंदे साहेबांना भेटलो आणि सकाळी सात वाजताची फ्लाईट घेऊन शिंदे साहेब कोल्हापूरच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी गेलेले होते. आजही हिंगोलीचा कार्यक्रम करून आलेला बघितलं आणि शिंदे साहेबांमधला एक कष्ट करण्याचा एक नेता, एक मुख्यमंत्री हा आपण महाराष्ट्रानं आता बघायला सुरुवात केलेली आहे. एक मराठा समाजातला आंदोलक म्हणून हे राज्यात आज जे काही आंदोलन उभं आहे, आज सुरू आहे, ते आंदोलन सुरू करण्यात आणि ते आंदोलन मोठं करण्यामध्ये भूमिका निभावलेला एक मी कार्यकर्ता आहे. सव्वीस तारखेला सुद्धा मराठा समाजाला सावध करण्याची भूमिका घेतलेला एक चळवळीतला कार्यकर्ता मी आहे. आज घडीला मराठा समाज आणि इतर समाज या सगळ्यांच्या आशा आकांक्षा उंचावलेल्या आहेत. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की मराठा समाजाचा आज जो काही लढा सुरू आहे हा ऐतिहासिक लढा आहे. एवढा मोठा लढा इतिहासामध्ये कधीही उभारलेला नाही. देशामध्ये आज जो काही मराठ्यांनी जो त्याग केलाय तेवढा त्याग इतर कुणीही केलेला नाही. मला हे मान्य आहे की तुम्ही आमचे ऐंशी टक्के कामं पूर्ण केलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या गेल्या वेळेस त्या बहुतांश अडचणी शिंदे साहेबांनी सोडवलेल्या. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मराठा समाजाला पुन्हा एकदा मागास ठरवण्याचं एक मोठं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज घडीला मराठा समाजाची सगळे सोयऱ्या संदर्भातली एक भूमिका आहे साहेब. आम्हाला हेही मान्य आहे की त्याच्यासाठी काही प्रक्रिया आहेत, त्या प्रक्रिया पूर्ण फक्त आपण, आमची विनंती आहे समाजाचा कार्यकर्ता म्हणून की त्या प्रक्रिया आपण लवकरात लवकर पूर्ण घ्याव्यात, करून घ्याव्यात. तुमच्यावर आजही मराठा समाजाचा अत्यंत मोठा विश्वास आहे. मी दोन हजार सतरा पासून सगळे आंदोलक बघतोय, सगळे समन्वयक तुमच्यावर विश्वास ठेवत होते आणि आजही जे समाजाची लिडरशिप करायला लागलेले आहेत, जरांगे पाटलांचा सुद्धा तुमच्यावर विश्वास आहे. तो विश्वास सार्थ करावा अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि मला जे काही थोडं बहुत संविधानाचं नॉलेज आहे ते तुमच्या सोबत राहून समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच एक जबाबदारी आपण दिलेली आहे. ती भूमिका मी सुद्धा तुमच्यासोबत निष्ठेनं पार पाडेन आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींचा विचार घेऊन जाणाऱ्या आणि छत्रपतींचा भगवा घेऊन चालणाऱ्या, खांद्यावर चालणाऱ्या एका शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आपण जी काही जबाबदारी द्याल ती जबाबदारी निष्ठेनं पार पाडण्याची भूमिका येणाऱ्या काळात मी सुद्धा घेईन. आपला विश्वास सार्थकी करण्यासाठी, मराठ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी जीवनात पहिल्यांदा आज राजकीय प्रवास सुरू केलेला आहे. म्हणून आपलं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
मराठा समाजाचा एक मनापासून काम करणारा कार्यकर्ता योगेश केदार यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक पोटतिडकीने समाजाची सेवा करणारा हा योगेश केदार, याला मी सांगितलं तू आता न्याय मिळवून द्यायचा आहे समाजाला, गेले अनेक वर्ष काम करतोय. आज माझी देखील सरकारची देखील भूमिका आहे सर्व समाजाला न्याय देण्याची. मी त्याच्यात विस्तृतपणे बोलत नाही, पण मी दिलेला शब्द पाळतो. जाहीरपणे ज्या ज्या गोष्टी मी कमिटमेंट केल्या त्या कमिटमेंट पाळलेल्या आहेत. एक विश्वास लोकांचा निर्माण झालेला आहे आणि म्हणून सरकारवर विश्वास निर्माण झाला आहे आणि सरकारवर विश्वास ठेवून तुम्ही आज शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात. तुम्ही शिवसेनेचं काम प्रभावीपणे या ठिकाणी पुढे न्या. समाजाला, सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. एका समाजाला न्याय देत असताना दुसऱ्या समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे आणि आपल्या सगळ्यांची. त्यामुळे नक्की तुम्ही ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनाशी मी सहमत आहे आणि लवकरच सरकारच्या माध्यमातून देखील आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आजपासून तुम्ही शिवसेना प्रवक्ता म्हणून काम करा. आणखी पुढे आणखी जे जे काही जबाबदारी तुम्हाला द्यायची तीही देईन मी, पण आज तळागाळातल्या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी एक सरकारचं एक काय म्हणतो त्याला आपण दुवा म्हणून काम करा आणि समाजालाही न्याय द्या आणि राज्यात सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत, जे आपण त्याच्यामध्ये अनेक लाभाचे निर्णय घेतले, हे सर्व निर्णय सर्वसामान्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. एवढीच आपल्याला शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत आंदोलनाच्या दृष्टीने, ते आता तुमच्याकडे येऊ लागलेले आहेत. कुठेतरी मराठा समाजाचा
एकनाथ शिंदेच्या समोर ती मागणी लावून धरली. काही दिवसांपूर्वी कुणबी दाखले सुरळीतपणे निघण्यासाठी नवा जी आर शासनाने काढला. त्याचा लाभ महाराष्ट्राला होईलच, त्याचसोबत हैदराबाद गॅजेट देखील लागू करून घ्यायचा आहे. छगन भुजबळ पक्षात राहून त्यांच्या समाजासाठी वाटेल ते करण्याची तयारी ठेवत होते, तेव्हा आपल्या समाजातला कोणीतरी नेता समाजाची बाजू का मांडत नाही असं सर्वांना वाटत होतं. मग ती भूमिका योगेश केदार नक्की पार पाडेल अशी पोस्ट त्यांनी केली आहे. राज्यातले जवळपास सर्व नेते शिंदे साहेबांना मानतात. जरांगे पाटीलही शिंदे साहेबांच्या बाबतीत कायम सकारात्मक वक्तव्य करतात, त्यामुळे त्यांच्या सोबत जाऊन त्यांचे हात मजबूत करणार आहे. मी सुरुवातीपासून सांगत आलोय की ज्यावेळेस समाज ओबीसी मधून आरक्षण ही भूमिका घेईल आणि योग्य नेता समाजाला भेटेल तेव्हा योगेश केदार चळवळीतून हळूच मागे जाईल आणि त्यांच्या पाठीमागे ताकदीनं उभा राहील. त्याप्रमाणे मी जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहिलो. तसेच मी राजकारणातून चळवळीत आलोय, मी पुन्हा राजकारणात जाईल. बोलल्याप्रमाणे मी वागलो आणि ठोकून राजकारणात प्रवेश केला. चळवळीत काम करत असताना शंभर टक्के झोकून देऊन काम केलं. आता सरकारमध्ये राहून समाजाची उरलेली कामं पूर्ण करून घेण्यासाठी झटून मी काम करणार आहे. शिंदे साहेबांनी देखील मला याबाबत जबाबदारी दिलेली आहे, असं योगेश केदार म्हणालेले. तर मंडळी, योगेश केदार यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांचे हात मजबूत करायचे असल्याचं देखील यावेळेस सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या सोबतही आपण होतो आणि जरांगे पाटलांचे हात देखील मजबूत करायचे आणि सगळे सोयऱ्यांचा निर्णय शिंदे साहेबांनी करावा असं देखील योगेश केदार यांनी त्यांच्या या पोस्टमधनं म्हटलेलं आहे. तर मंडळी, योगेश केदार यांच्या सोबत ज्या वेळेस मराठा आंदोलन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने महामोर्चा घेऊन निघालेले होते, त्यावेळेसच्या काही व्हिडिओ क्लिपिंग्स आम्ही तुम्हाला दाखवल्या. त्याचबरोबर ज्या वेळेस योगेश केदार यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतल्यानंतरचं त्यांचं भाषण, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी त्यांना दिलेल्या शुभेच्छा हे देखील आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येत असताना सगळे सोयरे या गोष्टीचा निर्णय करावा, सगळे सोयऱ्यांचा निर्णय पूर्ण करावा, त्याचबरोबर इतर मागण्या देखील पूर्ण कराव्या असं म्हणत योगेश केदार यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं व्हिडिओ त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून सध्या प्रसिद्ध केलेला आहे. तर मंडळी, योगेश केदार हे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीने प्रचंड महत्वाचे कार्यकर्ते म्हणून समोर आलेले आहेत. ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी आपण केल्याचं ते यावेळेस सांगतात. त्याचबरोबर ते हे देखील सांगतात की आपल्यापेक्षा जास्त ताकदीचा नेतृत्व जर का आपल्याला सापडणार असेल तर आपण हळूच मागे येऊन त्यांच्या पाठीमागे उभे राहू, असं देखील योगेश केदार यांनी जाहीररित्या असंख्य वेळा सांगितलेलं आहे. तसंच त्यांच्या या पोस्टमध्ये देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. योगेश केदार जे मराठा आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभे राहिले, त्याआधी देखील त्यांनी असंख्य आंदोलनं हाताळले होते. आझाद मैदानावरचं त्यांचं आंदोलन हे लक्षवेधी ठरलेलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये ते सक्रिय सहभागी झालेले होते आणि मुंबईला ज्या वेळेस महामोर्चा जरांगे पाटील हे घेऊन गेले, ज्यावेळेस मराठा समाजाचा महामोर्चा हा मुंबईला गेला त्यावेळेस देखील योगेश केदार हे या महामोर्चामध्ये सहभागी झालेले होते. त्या दरम्यानच्या काही मुलाखतींच्या बाईट्स त्यांच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीररित्या प्रवेश केल्याची बातमी देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.